आज परत एकदा हिवाळा स्पेशल रेसिपी आपण करूया आणि ती म्हणजे मस्त अशी खमंग मेथीची खिचडी. आता हिवाळा आहे आणि मेथी मस्त अशी बाजारात आली आहे आणि जेवणात एकच काही करायचं असेल तर अशा प्रकारे ही मेथीची खिचडी बनवा. चवीला अगदी मस्त लागतं, कारण आपण यात मेथी घातली त्यामुळे अगदी वेगळी चव आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे 1 वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जो तुमच्या घरात आहे, जो तुम्ही नेहमी वापरता. त्याला मी 0.75 कप तुरीची डाळ घेतली आहे. तर आता हे दोन्ही एकत्र मिक्स करायचे आणि तांदूळ आणि डाळीचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या गरजेनुसार. यात पाणी घालायचं आणि हे डाळ आणि तांदूळ आपण 2-3 तास स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यावर जे काही धूळ वगैरे असेल ते सर्व निघून जाईल. 2-3 तास स्वच्छ धुवून घ्यायचे, हे पाणी फेकून घ्यायचं. परत यात आपण पाणी घालूया. नंतर आपण यात घालायचं थोडीशी हळद घालूया आणि चमचा 1.5 चमचा तेल घालायचं आणि कुकरला लावून 3-4 शिट्ट्या करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं. मस्त अगदी मऊसूत शिजवायचं. तर इथे मी घेतले मेथी. मेथी अगदी ताजी आणि कोवळी होती, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला थोडीशी मी कापून घेतली आहे. खूप अगदी बारीक कापायची नाही, जराशी ती आपण कापून घेऊया. आणि परत इथे मी लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 10-12 मिरच्या घेतल्या आहेत. या मिक्सरमध्ये पाणी न घालता आपण फिरवून घ्यायचं. इकडे डाळ आणि तांदूळ पण सुद्धा आपले शिजलेले आहेत, अगदी मस्त शिजलेले आहेत, मऊ झालेले आहेत. जर अजून हवे असेल तर याला थोडंसं आपण घोटून घ्यायचं. तर मी याला थोडंसं घोटून घेते, म्हणजे अजून ते थोडं जास्त नरम होतील, मऊ होतील. तर थोडंसं आपण हे घोटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते एकजीव होतील. तर इथे हे सर्व मी मस्त घोटून घेतलं आहे. हवं तर तुम्ही थोडं पाणी यात थोडं जास्त घालून शिजवून घेऊ शकता. तर गॅसवर मी ठेवलं एक कढई, त्यात घातलं आहे तूप. तर ही खिचडी आपण तुपात करणार आहोत. तेल वापरलं तरीही चालेल, काही एक वापरलं तरीही चालेल. तूप गरम झालं की त्यात घालायचं 1 छोटा चमचा राई, 1 छोटा चमचा जिरं. राई जिरं मस्त असं तळतळू द्यायचं. नंतर त्यात घालायची थोडीशी हिंग आणि लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आणि हा ठेचा 1.5 ते 2 मिनिट आपण परतून घ्यायचा. तर आता खिचडी करता लसूण आणि मिरचीचा ठेचा याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे आणि आपल्या खिचडीला मस्त चव येईल, कारण दुसरे कुठलेही मसाले आपण यात वापरणार नाही आहोत. तर 1.5 ते 2 मिनिट हे परतून घ्यायचं. नंतर त्यात घालायची मेथी. मेथी अगदी बारीक कापलेली नाही आणि खूप अगदी बारीक कापायची पण नाही. आता मेथी आपण मिक्स करून घ्यायची. लसूण मिरचीच्या ठेच्यामध्ये मेथी मिक्स करून घ्यायची आणि आता ही मेथी फक्त आपल्याला नरम करायची आहे, शिजवायची नाही आहे. खूप अगदी आपण भाजी करतो तशी आपल्याला शिजवायची नाही आहे, फक्त हलकीशी नरम करून घ्यायची आहे. एक साधारण 2-1 मिनिट लागतील.
पाणी आपण यातलं आधीच काढून घेतलेलं होतं. तर मेथी इथे मी हलकीशी नरम करून घेतली आहे. नंतर मी त्यात घातला एक टोमॅटो. तर आता हा टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे. मेथी मी वापरली आहे म्हणून मी टोमॅटो घातलेला आहे. कधी कधी काय होतं, मेथी हलकीशी चवीला कडू लागते, म्हणून त्याकरता मी फक्त टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. तर मेथीमध्ये हा टोमॅटो आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. काही सेकंदाकरता, खूप त्याला शिजवायची गरज नाही. नंतर आपण त्यात घालायचं डाळ आणि तांदूळ जे शिजून ठेवलेले होते, हळद घालून तेल घालून ते आपण यात घालायचे मेथीमध्ये. आता डाळ आणि तांदळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर त्यात घातलेत मी वाटाणे. तर हे वाटाणे मी बॉईल करून घेतले आधी सुरुवातीला. फ्रोझन वाटाणा वापरला तरीही चालेल, कुठलाही वापरा, काही हरकत नाही. परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आपण. या खिचडीमध्ये मेथी आहे त्यामुळे चव अगदी वेगळी आहे, मस्त लागतं. आणि जेवणात एकच काही बनवायचं असेल तर अशा प्रकारे ही मेथी खिचडी बनवा, चवीला अगदी वेगळी चव लागते. तर आता आपण हे मिक्स करून घ्यायचं साधारण मिनिटभर. आणि नंतर यात आपण घालायचं पाणी. तर साधारण 1 वाटी पाणी मी घातलेलं आहे आणि पाणी गरमच घालायचं, थंड पाणी यात घालायचं नाही. पाणी घालून मिक्स करायचं. जर पाणी नसेल घालायचं तर सुरुवातीला जेव्हा आपण डाळ तांदूळ शिजवले तेव्हाच थोडं जास्त पाणी वाढून ते शिजवून घ्यायचं. मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार किती हवं ते. परत एकदा मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही खिचडी फक्त 1.5 ते 2 मिनिट आपण शिजवून घ्यायची, कारण आता सर्व शिजलेलंच आहे, खूप याला शिजवायची गरज नाही. तर 1.5 ते 2 मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. एकदा परत आपण मिक्स करून घेऊया आणि मस्त अशी हिरवी गार अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. त्यात टोमॅटो घातला आहे त्यामुळे मस्त कलरसुद्धा खूप छान दिसतो. रात्रीच्या जेवणात जर एकच काही बनवायचं असेल, कधी कधी कंटाळा येतो स्वयंपाक करायचा, एकच काही बनवायचं असेल तर अशा प्रकारे खिचडी बनवा. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. सोबत पापड लोणचं काही घेतलं तरीही चालेल आणि टेस्टी आहे, शिवाय हेल्दी पण आहे. आणि मेथी मुलं खायला बघत नाही, तर अशा प्रकारे मेथीची खिचडी मुलांसाठी करा. कधी कधी येतो स्वयंपाकाचा कंटाळा. तर वरण अशी मस्त अशी फोडणी घालायची मिरचीची, लसणाची. इथे मस्त आपली टेस्टी आणि हेल्दी खिचडी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.